नमस्कार मंडळी, आज तुम्हाला भेटताना मला एक गमतीशीर आकडा सांगायचा आहे, बावीस हजार दोनशे बावीस. नाही नाही, मी कुठला लॉटरीचा मटक्याचा आकडा सांगत नाहीये. हा आहे आपल्या आयुष्याचा बावीस हजार दोनशे बावीसवा दिवस. होय, जर आपण साठ एकसष्ट वर्षांचे असू तर आपलं जवळपास बावीस हजार दोनशे बावीस दिवस जगून झालंय. पण याचा अर्थ काय की आता आपण युज्ड बॅटरी झालो आहोत, आपली बॅटरी डिस्चार्ज झाली आहे, आउटडेटेड झालो आहे. छे छे, आता तर खरी मजा सुरू होणार आहे गड्या हो. तेहतीस हजार तीनशे तेहतीसाव्या दिवसापर्यंतचा प्रवास. आज आपण पाहणार आहोत अशा दहा धमाल गोष्टी ज्या आपल्या पुढील अकरा हजार एकशे अकरा दिवसांना अर्थ, आनंद आणि देणार आहेत ॲडव्हेंचर. पहिली गोष्ट, बावीस हजार दोनशे बावीस मोमेंट्स डायरी, आठवणींची पिगी बँक. साधा नियम आहे, दररोज एक आनंदाचा क्षण लिहायचा. काल भजी चांगली झाली, लिहून टाका. आज सुनबाईंनी चहा न विचारता दिला, अरे बापरे, हे तर नोंदवायलाच हवं. आणि मित्रांनो, शंभर दिवसांनी जेव्हा ही डायरी तुम्ही परत एकदा वाचाल तेव्हा तुम्हाला वाटेल, अरेच्छा, मी रोज हसतोय की. दुसरी गोष्ट आहे भटकंतीची. दहा ठिकाणांची भटकंती वयाच्या मुठीत जी पी एस. आता पासपोर्ट काढा, अहो निदान त्या पिकनिक बॅगवरची धूळ तरी झटका, ती तरी बाहेर काढा. एक गाव, एक शहर, एक प्रदेश, दरवर्षी एक नवं ठिकाण, त्याच त्याच ठिकाणी परत जायचं नाही. गोवा म्हणू नका, पॉंडिचेरी म्हणू नका, सवाई माधोपूर म्हणू नका, अहो अगदी नाशिक निफाडच्या द्राक्ष बागासुद्धा चालतील सीझनमध्ये. हो, पण एक अट, नातवंडांबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर जायचं नाही. जायचं तर एकटं किंवा आपल्या सवंगड्यांसोबत. आजीताई ऑन the go हाच तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस असला पाहिजे. नवीन रूप घ्या हो, झालं आता सगळं करून, आता मौज मजेची वेळ आली. आजी स्टार, आजोबा कलाकार. आता इंस्टाग्राम रील सुरू करा, अजिबात लाजायचं नाही. मी आणि माझ्या काठीचा डान्सचा चॅलेंज किंवा दर रविवारी कविता वाचन, कथा वाचन. अहो माझ्या जोक्सनी माझी मित्रमंडळी खदाखदा हसतात. अहो मग मी तर विनोदी स्टँडअप केलंच पाहिजे. एक काळ होता आपण फक्त रेडिओ ऐकायचो, पण मित्रांनो आता काळ आला आहे आपणच रेडिओ व्हायचा. तंत्रज्ञानानं तेवढं सगळं सुकर करून ठेवलेलं आहे.
चौथी गोष्ट आहे, आजी आजोबा राहू नका तर डिजिटल आजी आजोबा व्हा. नव्या जगाशी मैत्री करूया. व्हॉट्सअप फॉरवर्ड करत बसण्यापेक्षा मित्रांनो, स्वतःचं विजडम, स्वतःचा अनुभव, एखादी स्वतः संबंधीची गोष्ट पोस्ट करा. सुनबाई, मी आज यूट्यूबवरून हळदीचा उपाय पोस्ट केला. मित्रांनो, टेक्नॉलॉजीची भीती नको, ती तुमची मैत्रीण किंवा मित्र होईल असं बघा. ब्रेनला हलवा म्हणजे ब्रेन जिम, मेंदूचा हलवा बनवू नका. मित्रांनो, टी व्ही पाहणं, तासनतास पाहणं, त्याच त्याच न्यूज पाहणं म्हणजे मेंदूला साखर झोपेत पाठवणं. त्यापेक्षा कोडी सोडवा, नवीन भाषा शिका, त्या भाषेतले निदान शंभर शब्द शिका. त्या प्रदेशातला माणूस समोर आला तर त्याची ख्याली खुशाली हाल हवाल विचारता येईल इतपत तरी एखादी नवीन भाषा शिका. आठवड्यातून एक पझल सोडवा आणि कुतूहल कट्टा तयार करा. तुमचं डोकं म्हणेल, वा, अजूनही मी तरबेज आहे की. मित्रांनो, जसं आपण ज्येष्ठत्वाकडे जातो तसं आपल्याला मातीशी नातं जोडावं वाटतं. मग करून टाकू की बाल्कनी आपली फार्म हाऊस. जर तुमच्याकडे शेतजमीन किंवा प्लॉट नसेल तर आपली बाल्कनीच बनवा तुमचा प्लॉट. आता ही झाडं तुमच्याकडं पाहून म्हणतील, आजोबा रोज भेट द्या बरं का, तुमचा स्पर्श म्हणजे आमचं खाद्य आहे. टेरेसवर तुळशी लावा, कोथिंबीर, गाजर, लिंबू, आणि नातवंड म्हणतील आजीचं घर म्हणजे झाडांचं प्रीस्कूल. मित्रांनो, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा. भीती वाटेल पण ट्राय जरूर करा. एकट्याचा प्रवास, स्वतःची सहल स्वतःसाठी. आयुष्यभर आपण सगळ्यांसाठी जगलो, आता एकदा तरी स्वतःसाठी जगा. एकटीनं कॅफेमध्ये जा, एकट्यानं मंदिरात बसा, एकट्यानं चित्रपट, नाटक किंवा एखादी म्युझिक कॉन्सर्ट ऐका. तुम्हालाच वाटेल, अरेच्छा, मी तर मजबूत आहे की, माझा आत्मविश्वास शाबूत आहे की, मी सुंदर आहे की. हा प्रवास म्हणजे तुमचं स्वतःला दिलेलं एक गोड सरप्राईज ठरेल. आता जरा उपजीविकेकडे येऊ. म्हणजे सगळीच मौज मजा करायची का? नाही, तुम्ही हे पण ट्राय करू शकता. हस्तकला ते उपजीविका, कमवा पण ते थाटात आणि मजेने. जुने रेशमी ब्लाऊज बनवा की सुंदर बॅग, फुगलेला स्वेटर, जुना झालेला स्वेटर बनवा त्याचं क्यूट कुशन कवर.
आणि एखादी प्रदर्शनी झाली की कोणीतरी कस्टमर विचारेलच, बाई या सगळ्या वस्तू कोणत्या बरं ब्रँडच्या? तर टेचच सांगायचं, मीच आहे माझा ब्रँड. अनसेंट लेटर्स, मनातल्या गोष्टी आता लिहून टाकायची वेळ आली आहे. वडिलांना एक पत्र लिहा ज्यांना नेहमी म्हणायचं होतं परंतु कधीच म्हणू शकले नाही, बेटा किंवा बेटी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. लिहून टाका एक पत्र वडिलांना किंवा आईला. बालपणाच्या शाळेच्या मैत्रिणीला, तू मला वाटली होती जगातली सगळ्यात हुशार मुलगी. लिहून टाका बिनधास्त. हे पत्र पोस्ट करा नका करू, पण लिहा मात्र जरूर. मन हलकं होतं आणि मनगटातही नवं काही लिहायला आणि मनालाही नवं काही सुचायला जोरदार दम येईल. मित्रांनो, शेवटचा समाजोपयोगी उपक्रम, जग बदलवणारा उपक्रम, एका हसण्याचा प्रसाद द्या. दर शनिवारी वृद्धाश्रमात गाणी गा, भेटा, गप्पा मारा, झोपडपट्टीतील मुलांना परिकथा सांगा, विद्यार्थ्यांना तुमच्या क्षेत्राविषयी माहिती द्या, करिअर गायडन्स करा किंवा फक्त गप्पा मारणारा आजोबा कट्टा तरी सुरू करा. एकटेपणा फक्त तुम्हालाच नाही तर समोरच्यालाही असतो. तुमचं एक हास्य, एक टाळी, एक मिठी कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. मित्र हो, बावीस हजार दोनशे बावीस दिवस आपण जगलो हे यश यश नाही तर भूतकाळ आहे. पण तेहतीस हजार तीनशे तेहतीसावा दिवस हा आपला स्वतःकडून मिळालेला बोनस आहे. हा काळ रिटायरमेंटचा नाही तर काळ आहे रिफायर होण्याचा. आता प्रत्येक दिवस असावा एक सेलिब्रेशन, एक नवीन सुरुवात, एक आत्मा उजळवणारा अनुभव. कारण वय वाढतं पण मनाला आजही भूक आहे हसण्याची, शिकण्याची आणि जिंकण्याची. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमची काही प्रतिक्रिया असेल, तुमचा काही अनुभव असेल किंवा यातली कोणती गोष्ट तुम्ही स्वतः करत असाल किंवा करायची इच्छा असेल तेही आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.